आजी बघा, आपण करवंदासाठी आलोय आणि आजी काजूच्या बिया जमा करते. अगं राहू दे ते, सोड. मित्रांनो, या साईडला बघू शकता तुम्ही किती सारी करवंद आहेत. ही बघा, इकडे सगळी मोठी मोठी करवंद आहेत. मस्त आहेत एकदम.
घेऊ
बस झाली आधी.
बघ कशी काय झाली ती.
ते जेच बघा आपल्याला आता खाऊन सांगेल कशी झाली आपली चटणी. आणि मस्त आहे ना, आपण आहे ना हवेशीर बसलोय. काय बोलतोय?
मस्त झाले, एक
नंबर झाले, एक नंबर.
एक नंबर.
नंबर.
नमस्कार मित्रांनो, मी मंदार गोसावी आणि स्वागत तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्लॉगमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्लॉग आहे ना तो खूपच स्पेशल असणार आहे, कारण आज आपण आजीसोबत फिरणार आहोत रानामध्ये आणि करवंद जमा करणार आहोत. आज आजी आपल्याला करवंदाची मस्त अशी चटणी करून दाखवणार आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्लॉग आहे ना तो शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, बघू शकता आपली आजी आहे ना निघालेली आहे रानामध्ये फिरायला आणि आपल्यासोबत आजी आहे आणि ते आपला मित्र जयेश आहे. आजी, आपण आता आज कुठे चाललोय?
रानामध्ये करवंद आणायला, चटणी बनवायची आहे.
रानामध्ये करवंद आणायला. तर मित्रांनो, आजी आहे ना मित्रांनो आज मस्त आपल्याला करवंदाची चटणी बनवून दाखवणार आहे. तर खूपच मजा येणार आहे. आणि आता आहे ना मित्रांनो, सकाळचे आहेत ना ते 10 वाजलेत आणि तुम्ही बघू शकता मस्त ऊन पण आलं आहे. आणि आता थोड्याच वेळात मित्रांनो गरमी स्टार्ट होईल, तर त्याच्या अगोदरच आपल्याला जाऊन करवंद आणायचे आहेत रानामधून.
हा,
आजी, या पिशवीमध्ये काय आहे?
बाटली आहे पाण्याची.
पाण्याची बॉटल.
हा,
कारण मित्रांनो आहे ना ताण लागू शकते, ताण लागली रानात तर आपल्याला पाणी भेटणार नाही कुठे, बरोबर ना?
ताण लागते, ऊन लागतोय, ऊन लागतोय म्हणून पाणी लागतो.
ऊन,
<laughs> ताण लागते 5-5 मिनिटांनी.
बरोबर, 5-5 मिनिटांनी ताण. तर मित्रांनो बघा आपण कुठे पोचलो आहोत मस्त ह्या रोडवरती.
अरे कोण येतोय? कोण येतोय?
आणि थोडाफार आपल्याला चालत जायला लागेल आता पुढे. आजी, करवंद भेटतील का आपल्याला?
हा, भरपूर भेटतील, भरपूर, किती हवी तेवढे जाम आले.
भरपूर भेटतील. आलेत काय? ठीक आहे, आजी बोलते आलेत, मग काय टेन्शन नाही.
हा, शंकराच्या देवळात गेली ना, त्या आली इकडनं दगडांब्याच्या वाटाने, मग दमलो मी चारायला, इकडनं कोण येई नाही आपल्या हे तांब निंगूर मालाकडनं.
हां, हां,
मग तांबर मला ना ह्या डागन वरती चढली, ती बसत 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 वरती चढलो, परत जाऊन वरती तांबर मला बसली.
कैऱ्या बिऱ्या आजी आलेत का नाही?
आता कैरी आल्यात, आल्यात कुठेतरी बघूया.
आलेत ना,
त्या तिकडे होते रे, एवढं चांगलं आंबा झालं होतं त्या रोडच्या खाली लेपला दावा नाही तिथं.
ठीक आहे. हां,
पण ते दादा सगळे काही येणार आहे तो तांबर माल, निंगूर माल, आंब आमांती असा फिरत राहिला.
बरोबर. कुठे आपण या साईडलाच फिरूया ना वरती, इकडे करवंदाच्या जाळी आहेत भरपूर.
असं नाही का? चला मग.
तर मित्रांनो, आपल्याला करवंद आहे ना रोडच्या आहे ना साईडलाच खूप अशा करवंदाच्या जाळी असतात, तिकडे आपल्याला खूप भेटून जातील. आपल्याला एवढं काय जास्त जंगलामध्ये जायची काही गरज नाही. तर रोडच्या साईडलाच मित्रांनो खूप भेटतील, तर काही प्रॉब्लेम नाही. आपल्याला तिकडेच जमा करूया फटाफट आणि घरी घेऊन जाऊया, कारण काय ना लवकरच आपला काम कंप्लीट करायला लागेल, नाहीतर ऊन सुरू झाला ना कडकवाला तर अशी गरमी लागेल की भाजून जाऊ आपण पूर्ण. <laughs> आजी बघा असते.
हा,
तर हे बघा मित्रांनो, आपल्याला ना करवंदाच्या जाळी दिसायला सुरुवात झालेली आहे. ही आहे करवंदाची जाळ, पण ह्याच्यावरती करवंद नाही आहेत. हे बघा इकडे पण आहे, इकडे काहीच नाही. इकडे आहे काजूचं झाड, काजूच्या झाडावर काजूच नाहीत आणि काजूची बिया पण नाहीत. आजी कुठे गेल्या बिया?
नेल्या मी संपल्या आता, बिया नाही संपल्या.
संपल्या.
मी नेलं होतं 2-3 एकर.
मला आम्ही तेच काय
मी जेव्हा येतो तेव्हा काहीच नाही भेटत मला.
खायला चाकायला भेटलंच नाही यंदा बी.
हे बघ तिकडे एक बी आहे वरती त्या साईडला.
कुठं एकदम
आजी बघा काजूची बी पाडते, मस्त एकदम पडलेली आहे. भारीच आहे मित्रांनो काजूची बी, एकच नंबर, जबरदस्त भेटली आपल्याला. आहे का अजून कुठे आहे? हां आजी बघा आपण करवंदासाठी आलोय आणि आजी काजूच्या बिया जमा करते. अगं राहू दे ते सोड, ते दोन दोन बी, ते दोन बियांनी का नाही होणार आपला.
चला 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 चला
चल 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 फटाफट. ती आजी बघा आता आजीला काय बोलू मी. इथे काजूची झाडं दिसली, काजूच्या झाडावरती गेली बिया काढायला.
ते काढायला येते.
ही इथं कुडांची फुलं दिसली, आता फुलं उपटते.
ए तुझे
घेतोय बा हे पकड.
काय मला जाऊ आता आजी करवंद जमा करण्यासाठी आलो ना.
हा देव शिल्ला पाहिजे ना.
हे सगळाच कुठे बसलीस ती?
घे अशी मी फुलतेच घे. चल
हे बघा आजी काय ऐकत नाही, आजी सगळा जमा करते.
जमाच करायचं.
बघू आपल्याला आता.
जे त्या ह्याच्यावर बघ झोप लागते त्याला. ही बारीक आहे ही बारीक घ्यायची.
हे बघ इथे बघ इथे आहेत आजी, इथे करवंद आहेत आपल्याला मित्रांनो. करवंद भेटलेले आहेत. हे बघा करवंदाची ही मस्त जाळ आहे मोठी आणि करवंदा पण लागलेले ते बघा, मस्त अशी करवंद आहेत, एकच नंबर.
एकच नंबर आहे, 2 नंबर नाही. तिकडे मिळतील कडे.
कुठं? हो इथे पण ह्याच्यावरती पण भरपूर आहेत.
अरे तिकडे गेली होती ना का परत त्या दिवशी, काय करता नुसती लपलीत करती मग लपलीत.
हां हो ठीक आहे
चल तिकडे पण
मित्रांनो, ह्या करवंदाच्या जाळीवरती बघा खूप सारी मोठी मोठी करवंद आहेत. मला दाखवतो का नाही दिसणार.
तिकडे दिसायला दिसतील का? ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ.
हे बघा इकडे आहेत, काढूया आपण. हे बघा
करवंदाला बारीकशी पिशवी आणा पाहिजे होती ना.
हो हो
या साईडला बघा, इकडे बघा किती आहेत. अरे हे बघ इथे बघ किती आहेत, इकडे तर भरपूरच आहेत. छोटी छोटी पण भरपूर आहेत. हे बघ या साईडला पूर्ण छोटीच आहेत.
8 फीटच आहे तो.
अजून तरी पण जाळ बघायला लागेल दुसरी.
हे बघा या करवंदाच्या जाळीवरून बघा एकाच मिनिटात किती काढली. आजी हा इकडं आहेत करवंद, इकडे इकडे भरपूर आहेत मित्रांनो. या साईडला बघू शकता तुम्ही किती सारी करवंद आहेत. हे बघा इकडे सगळी मोठी मोठी करवंद आहेत. आपण 5 मिनटं फिरतोय, 5-10 मिनटं करवंद पण भेटत नाहीत आपल्याला. हे बघा इकडे एक जाल भेटली आपल्याला, त्याच्यामध्ये ना त्याच्यावरती बघा किती करवंद आहेत. हे बघा करवंद
लवकर झाले.
ह्याच्यावरती आहेत, मोठी मोठी आहेत मस्त.
लांब लांब
तिकडे मॉप आहे पुढे गेला तर कुठे तरी मिळते.
कुठं
थोडं
मगापासून फिरते तेव्हा कुठं भेटले नाही. ही बघा मित्रांनो करवंद मस्त. जे सध्या एक खाऊन दाखव ना.
धुवा लागेल.
नाही देऊ नको,
एकदम मस्त लागतं, आंबट आंबट.
मस्त आंबट आंबट लागते. चला मित्रांनो जमा करूया पिशवीत फटाफट.
चटणी पण आंबट होत.
चला मित्रांनो आता आहे ना आपण फटाफट आहे ना करवंद आहे ना जमा करून घेऊया, कारण का ऑलरेडीच खूप टाईम झाला आहे. आपण पटापट आहे ना करवंद जमा करूया आणि जमा झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो. त्यानंतर जाऊया पटापट घरी, मस्त चटणी बनवूया आणि खाऊया भाकरीसोबत. तर चला मित्रांनो आता आपण चाललो आहोत आपल्या घरी. करवंद आपल्याला भेटलेले आहेत, ते घरी जाऊन तुम्हाला दाखवतो किती भेटलेत. आणि जाऊया घरी मस्तपैकी थोडा फ्रेश होऊया आणि नंतर मग आपण परत चटणी बनवायला सुरुवात करूया. तर मित्रांनो या साईडला बघू शकता तुम्ही आपण आहे ना एवढी करवंद आणलेली जमा करून मस्त. 2 काजूच्या बिया भेटल्यात, 2-3 काजूच्या बिया आहेत. तर चला मित्रांनो आता आहे ना आपण आहे ना ही करवंद आहेत ना स्वच्छ मस्त धुवून घेऊया. झालं
रोपात घ्यायला पाहिजे ती.
जबरदस्त. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आपण आहे ना करवंद आहे ना मस्त अशी स्वच्छ करून घेतलेली आहेत आणि खूप सारी करवंद आहेत. तर या साईडला मित्रांनो बघू शकता इथे आहे ना आपण खोबरं घेतलेलं आहे, इथे आहे लाल तिखट, इथे आहे मीठ, ही आहे कोथिंबीर आणि इथे आहे लसूण.
लसूण.
तर बघू शकता तुम्ही एवढंच आपल्याला लागणार आहे ना चटणीसाठी, एवढंच लागेल ना.
हा एवढंच.
तर चला मित्रांनो आपण आहे ना चटणी बनवायला आता सुरुवात करूया. आजी आता सुरुवात करते. तर मित्रांनो आपण आहे ना ह्या पाट्यावरती आता ही आपण चटणी करणार आहोत करवंदाची. तर ह्या पाट्यावरती खूपच टेस्टी बनते ना आजी.
हा.
चुलीवरची भाकरी मित्रांनो आणि पाट्यावरचं केलेलं वाटण असेल तर एकच नंबर. आणि आपली चटणी तर मस्तच बनणार आहे, तर खायला पण मजाच येणार आहे तेवढी. आणि आजीने मित्रांनो केलेली आहे सुरुवात खोबरं ठेचण्यापासून.
तर चला मित्रांनो, आपल्या ना खोबरं आहे ना मस्त वाटून झालेलं आहे. आणि काय टाकूया आता?
पडदा.
करवंद टाकून देऊया. तर मित्रांनो आपण आहे ना सर्व करवंद ना वापरणार आहोत, थोडीशीच वापरतोय. चला
मध्ये
काय थांबधी मसाला कोथिंबीर टाकू, हे कोथिंबीर टाकतो थोडीफार, लसूण पण टाकू.
कोथिंबीर टाक. हो, लसूण पण.
हे बघा मित्रांनो लसूण एक 7-8 पाकळ्या आहेत लसणाच्या मस्त. आजी आता आपण टाकूया मसाला आणि मीठ.
हां,
बघा मीठ केवढं टाकू, एवढा बस होईल,
टाक टाक थोडं थोडंसं टाक.
अजून टाकू थोडा, बस मसाला.
मसाला
तर मित्रांनो आपण आहे ना मीठ आणि मसाला आता टाकलेला आहे. तर मित्रांनो बघू शकता फायनली आपली आहे ना करवंदाची चटणी झालेली आहे मस्त रेडी. तर मित्रांनो जबरदस्त दिसते आपली चटणी. आणि इथे बघू शकता इथे ना थोडीशी करवंद राहिलेली आहेत आणि ही आहेत ना आपण डाळीमध्ये किंवा सुकटमध्ये मच्छीमध्ये ही करवंद आहेत ना आपण वापरू शकतो, तर ही यूज होतील. चला मित्रांनो आपली आहे ना चटणी आता झालेली आहे मस्त करवंदाची रेडी. आणि या साईडला आता मागे बघू शकता तुम्ही इथे ना आता आजीने भाकऱ्या बनवायला सुरुवात केलेली आहे. तर करवंदाची चटणी आणि भाकरी काय जबरदस्त कॉम्बिनेशन आहे मित्रांनो, खूपच टेस्टी लागेल. तर आजी आहे ना ती इथे आता भाकऱ्या बनवते. तर भाकऱ्या झाल्यावरती आपण ही चटणी करवंदाची चटणी आपण खाऊन बघूया कशी लागते. तर मित्रांनो बघा इकडे मस्त भाकऱ्या बनत आहेत, आजी मस्त भाकऱ्या बनवते. इकडे आपला तवा तापतोय, तवा तापल्यावर मस्त भाकऱ्या होतील आणि मग आपण खाऊया. इकडे बघा आजी किती भाकऱ्या बनवतेस?
चार बस ना.
4 बस झाले 4.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आता फायनली आपल्या आहेत ना भाकऱ्या झालेल्या आहेत, मस्त गरमागरम आहेत भाकऱ्या. आणि या साईडला बघू शकता तुम्ही ही आपली करवंदाची चटणी. आणि चला आता सुरुवात करूया आजी. हां खायला जयस रेडी आहेस?
हां करायचं.
फायनली आपण मित्रांनो आता चाकून बघूया आपली कशी झाली चटणी. तर वाढ आजी सगळ्यांना. हे बघा मित्रांनो भाकऱ्या पण आहेत ना मस्त झालेत एकदम गरमागरम आहेत. आता तर मजेत येते, माझ्या तोंडालाच पाणी सुटलंय. <laughs> कधी खायला भेटते.
त्याच्या तोंडात
काय
देऊ
मस्तच एकदम बस झाली आधी.
बघ कशी काय झाली ती.
ते जेच बघा आपल्याला आता खाऊन सांगेल कशी झाली आपली चटणी. आणि मस्त आहे ना आपण आहे ना हवेशीर बसलोय.
मस्त झाले, एक नंबर.
काय बोलतोय,
मस्त झाले, एक
नंबर झाले, एक नंबर.
एक नंबर जबरदस्त लागली ना.
नंबर झाले.
कशी लागते चटणी, तिखट गोड?
तिखट गोड मस्त, आंबट पण आंबट पण लागते.
गोड कशी लागेल? आंबट लागते ना, आंबट तिखट आणि जबरदस्त.
जबरदस्त.
आजी बघा आजीने पण खायला सुरुवात केलेली आहे. आजी कशी लागते?
तू पण काय मस्त झाली.
दादा खा. आता मी पण ट्राय करतो आपली चटणी, बघूया कशी झाली. थोडी थोडीच घेऊया आधी. तर या खायला मित्रांनो.
तिखट बरोबर आहे नाही का? तिखट लागते तुम्हाला?
नाही, बरोबर.
मित्रांनो जबरदस्त एक नंबर मित्रांनो चटणी. खाल्ल्या खाल्ल्याच ठसका लागला, तिखट झाले मस्त एकदम. आणि आपण खोबरं टाकलंय ना, ओलं खोबरं, त्याच्यामुळे ना चटणी एकच नंबर झाली जबरदस्त मित्रांनो.
मस्त लागते रे चटणी.
हे बघा चटणीने एकदम पातळ झाले आणि मस्तच लागते.
पाणी तुमच्याकडे पण करवंद असेल तर आणून चटणी करा आणि मग खा. वाटायची पाट्यावर आणि खायची, मग ते कसे लागते ते आम्हाला सांगा.
बरोबर सांगा बरोबर मित्रांनो तुमच्याकडे असतील ना बनवा खा.
कमेंट करू, कमेंट करू.
आणि आजीने तर आता सांगितलं तुम्हाला कशी चटणी बनवायची ती, तर बनवा आणि आम्हाला पण सांगा कशी झाली चटणी तुमची. तुमची नाही, तुमच्या करवंदाची. करवंदाची चटणी मित्रांनो एकच नंबर झाली होती, तर खूपच मजा आली. तर मित्रांनो आजच्या ह्या ब्लॉगला आपण आता इथेच एंड करूया. मित्रांनो भेटूया लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया आता नवीन एका ब्लॉगमध्ये. चला टाटा, बाय बाय.